मिनंतई मोडीकर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय परदेशातून आलेले आपले सर्वांचे सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित महिला भगिनी बंदवाडी भगिनी होते काल तर सांगितलं जाताना माझ्या कार्यक्रमाची सुरुवात या सभागृहातून झाली होती आणि दोन दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता आता या सभागृहात होते त्याचे निर्षण एवढ्या वेगळ्या उद्योग जगतास आपलं सेशन चालू असताना माझ्यासारखा उद्योगमंत्री या ठिकाणी आला त्याच्यामुळे स्वाभाविकच उद्योगमंत्री नक्की काय बोलणार आहे याच्याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असेल व्यासपीठावरच्या हो सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देतो तुम्ही ज्या ज्या देशामध्ये राहता ज्या ज्या देशामध्ये सहित आहात त्या देशामध्ये आपल्या मराठीचा झेंडा हो रोखण्याचा प्रामाणिकपणाचा तुम्ही प्रयत्न करताय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांबद्दल आम्हाला अजून आहे निवडणुकीनंतर पुन्हा एकदा मायुतीचं सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर उद्योग मंत्री पदाची जबाबदारी माझ्यावर पडली आणि त्याच वेळी मी जाहीर केलं की के के या महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः तुमच्यासाठी एन आर एन पॉलिसी आणण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही आहोत म्हणजे जे आमचे सगळे महाराष्ट्रातले बांधव भगिनी प्रदेशामध्ये आहेत आणि त्याला पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये जर काही बिझनेसचं एक्सपान्शन करायचं असेल इथे काही इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर तुम्हाला वेगळ्या पद्धतीची सवलत आणि इन्सेंटिव्ह देण्याची एक प्रक्रिया आम्ही उद्योग विभागामध्ये येत्या तीन महिन्यामध्ये सुरू करतोय मला असं वाटतं की ही घोषणा करण्याचं आजचं औचित्य याच्यासारखं दुसरं औचित्य आवश्यक असतं आम्ही तुम्हाला माहिती आहे की रेड कार्पेट घालून दावसला जातो आणि डावल्सवरनं अनेक उद्योजकांना महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आणि हे देखील महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या महिला भगिनींना माहिती असेल की गेली सलग तीन वर्ष मी जेव्हा डावल्सला जातो तेव्हा माझा दौरा असतो चार दिवस पण तो गाजतो किंवा दोन महिने म्हणजे अगोदर एक पंधरा वीस दिवस का चालले का चालले चार दिवस तिकडे असताना बर्फ आणणार आहे काय आणणार आहे त्याच्यावर चर्चा होते आणि पुढचे आठ दिवस काय खरं आणलंय की नाही याच्यावर चर्चा होते आता काही लोक रिकाम टेकले आहेत त्यांना महिन्याभारी चर्चा करायला काय अडचण नाही पण ना आपण काय तुमच्या आशीर्वादाला कुठे रिकावून ठेवले दे नाही परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना माझी मनापासूनची भावना आहे यावेळी आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एम केले गुंतवणूक केली पंधरा लाख युवक युवतींना या महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळणार आहे परंतु हे करत असताना माझे महाराष्ट्रातले जे उद्योजक आहेत मराठी उद्योजक आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये गावस्त आलं पाहिजे एवढं मोठं त्यांनी व्हावं अशी प्रामाणिकपणाची इच्छा माझ्यासारख्या कार्यकर्तेची आहे कारण आज आम्ही एम एम आयू जर आपण बघितले तर त्याच्यामध्ये परकीय गुंतवणूक आहे आणि परकीय गुंतवणूक आणणारा आज तरी महाराष्ट्रातला तयार झाला आहे भविष्यामध्ये तो मराठी उद्योजक तयार व्हावा ही प्रामाणिकपणाची भावना घेऊन जर आम्ही काम केलं आहे तर मला मराठी <प्रादा> उद्योजक देखील फार मोठ्या ताकदीनं उद्योजक बनू शकतो आणि त्याची देखील फिनान्शियल ग्रोथ होऊ शकते आज महिलांसाठी अनेक उद्योग आणि महिला उद्योजिका देखील तयार झालेल्या आहेत की माझ्या रत्नागिरी जिल्ह्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही आता जेव्हा रत्नागिरीला या आपण बचत गटावर फार बोलतो बचत गटानं असं केलं पाहिजे बचत गटानं तसं केलं पाहिजे बचत गटाचा आर्थिक उद्धार झाला पाहिजे पण तो करण्यासाठी आम्ही काय करतो तुम्ही नाही आम्ही काय करतो हे फार मोठं प्रश्नचिन्ह होतं तर मी आज तुम्हाला एक नाविन्यपूर्ण मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे दोन उपक्रम केले त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो बचत गटाला आज आपण केरळमध्ये गेल्यानंतर हाऊसबोट आपण बघायचो मी तुम्हाला त्याचं सगळं डिटेल जाताना देऊन जातो परंतु प्रयोग आम्ही केरळ आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या बचत गटाच्या एका हाऊसबोटची किंमत दोन कोटी रुपये आहे अशा चार हाऊसबोट प्राथमिक पायलट प्रोजेक्ट म्हणून आम्ही रत्नागिरीमध्ये के सुरू केले आणि कालच जेव्हा मी आढावा घेतला त्यावेळी तीस तीस दिवस ऍडव्हान्स बुकिंग त्या हाऊसबोटचं झालेलं आहे आणि चालक कोण आहे सगळे महिला बचत गट आहेत अजून दुसरी महत्वाची गोष्ट केली आपल्याला नवीन फोर्सच्या गाड्या आलेल्या माहिती सेव्हन आपल्या सेव्हनटीन सीटर आणि ट्वेंटी वन सीटर आहेत अतिशय लक्झरियस गाड्या मी एकदा विचार केला आमच्या सगळ्या महिला भगिनीना विचारलं की आता काय उद्योग आपण सुरू करायचे तर मला असं नंतर पहिला आधी पापड लोणच्यात महिला बघिणींना माझ्या घडलं असं माझं मत कारण बचत गट म्हणजे पापड बनवलेच पाहिजे बचत गट म्हणजे लोणचं घातलंच पाहिजे बरोबर आहे कोणी त्याचं पीठ बनवलंच पाहिजे असं आपण आपल्याला कम्पल्सर करून घेतलेलं आहे पण महिला भगिनी काय करू शकतात त्याचं उदाहरण देतो पंधरा गाड्यांची मी ऑर्डर दिली पंधरा गाड्यांपैकी पाच गाड्या ट्रायल बेसिसवर मी आणल्या आणि एक प्रयत्न असा केला एक गाडी एका बचत गटाला दिली आणि रत्नागिरी टुरिझमच्या नावानं जे रेल्वे स्टेशनला पर्यटक फक्त पर्यटक जे पर्यटक येतील त्यांना पूर्ण जिल्हा त्या दाखवावा ही संकल्पना घेऊन आम्ही कामाला लागलो पुढच्या देखील दहा गाड्या पुढच्या महिन्यामध्ये दहा बचत गटाला घेतो मला ज्यावेळी त्या भेटतात माझ्या भगिनी त्यावेळी सांगतात की साहेब आम्ही आता पुढचा एक उपक्रम टप्पा लाटतोय की तीन महिन्यामध्ये आम्ही ह्या गाड्या चालवल्या पण आमच्या गाडीवर असलेला ड्रायवर आणि आमच्या गाडीवर असलेला हेल्पर आणि आमच्या गाडीवर जे म्हणजे एक दोन दोन हेल्पर असतात हे पुरुष मंडळी होते मी त्याला आवाहन केलं की जर महिला बचत गटाने करायचं असेल तर महिलाच करा तुम्हाला आश्चर्य वाटेल पंधरा दिवसानं माझ्याकडे ह्या चारही गाड्या महिला चालवणार आहेत आणि महिलांचा महिलांसाठी केलेला आणि आम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणजे त्याला कुठे वैयक्तिक घेऊ नये किंवा टीका समजू नये आपल्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी त्यांच्या हाताला चव आहे त्याच्याबद्दल जुंब काही कारणच नाही परंतु काही पठडीतना आपण बाहेर आलं पाहिजे असं माझं मत आहे मी मध्ये रत्नागिरी रेल्वे स्टेशनला गेलो होतो काही महिला भगिनींना आमच्या बचत गटाचे घेऊन तर तिथे गेल्यानंतर त्यांच्या एक लक्षात आलं की तिथं फ्रुटी दिली जातं आमच्या काही ट्रेनमध्ये तर मी अक्षरशः मंत्री म्हणून त्या आर्यन बरोबर भांडलो आणि मी त्याला सांगितलं की तुझ्या फ्रुटीपेक्षा आमच्या आयुष्याला चांगलं पेय माझ्या महिला भगिनी देऊ शकतात आणि म्हणून तिथे आम्ही सोलकडी आणि कोकण सरकार सुरू केलं आणि छोटे छोटे दहा रुपयाच्या घरात कदाचित ते तो कप असू शकतो पण दिवसाला शेकडो कप जातात आणि महिला बचत गटाचा टर्नओव्हर महिन्याचा वर्षाचा सांगत नाही किमान महिन्याला साडेतीन ते चार लाखाचे कप हे दोन ट्रेंडला म्हणजे जाताना आणि तीस ट्रेन येताना लागतात मला असं वाटतं की ह्या बा या अशा गोष्टींचा आपण जर पुढे गेलो तर अशा पद्धतीच्या ज्या आपण ज्या काही कार्यशाळा घेतो त्या देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सार्थकी लागतील आज व्यासपीठावर काही मंडळी दुबईचे आहेत काही मंडळी युएसचे आहेत काही मंडळी थायलंडचे आहेत मॉरिशसची आहेत त्यांना मला एक विनंती करायची आहे तुम्ही जर एक उपक्रम सुरू केला खऱ्या अर्थानं एक्सपोर्ट कसं करायचं ते माझ्यावर सोडून द्या इथनं तो माल आमचा कसा तिकडे पाठवायचा ते माझ्यावर सोडा पण मार्केटिंग तुम्ही करा म्हणजे तुमचा बिझनेस सोडून तुम्ही करू नका पण अशी एक यंत्रणा तयार करा की इथनं गेलेला जो माल आहे तो तिथं जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं मार्केटिंग केलं पहिला भरे पाचशे रुपयाचा होईल कदाचित आमच्या एक्सपोर्टला नुकसान होईल पण एक प्रथा पडेल की माझा मराठी माणूस जो परदेशामध्ये आहे तो इथल्या मराठी माणसाला ताकद देण्यासाठी त्याच्या उद्योगाचं एक्सपान्शन तिकडे करतो अशा पद्धतीचा मेसेज गेला पद्धतीचा मला असं वाटतं की अजून काही प्रोडक्शन होऊ शकतं अनेक चांगल्या पद्धती होऊ शकतात अनेक लोक तुमच्यापैकी बेळगावला गेले असतील अनेक लोक गेले असतील मी ज्यावेळी कॉलेजला बेळगावला होतो नव्वद एक्याण्णवच्या कालावधी असेल तर एकोणनव्वद नव्वदचा होता बचत गटाने खानावळ सुरू केली आता बचत गटाचं नाव मला आठवत नाही साध्या एक पंधरा बाय पंधराच्या रूममध्ये ती खानावळ होती आणि तिथं चांगलं जेवण मिळतं आणि चांगलं माश्याचं जेवण मिळतं आणि ते पण मालवणी आणि कोकणी पद्धतीचं मिळतं तिथं गोवनकरी चांगली मिळते आणि गोवनकरी आणि त्याला उकडलेला भात आपण म्हणतो त्याला आता काही नवीन एक शब्द आलाय अडणी भात असेल किंवा त्याची किंमत हजार रुपये असते तिकडे ती नाही आहे तो भात खाण्यासाठी आम्ही तिथे जायचो आज तुम्ही जर तिथे गेलात तर त्या बचत गटाची तीन मजली इमारत बेळगाव मध्ये माझी मराठी भगिनी त्या ठिकाणी स्वतः जेवण बनवते आणि त्या जेवणासाठी बारा तीन ते, ते, ते तीन या वेळेमध्ये मराठी माणसाच्या रांगा लागलेल्या असतात कुठं सांगत नाही तुम्ही स्टेशनच्या बाहेर जाऊन बघा मला असं वाटतं की आपण हे पण करू शकतो आपण चांगल्या खानामुळे चालू शकतो मी परवा माझ्या कोकणातल्या सगळ्या महिला भगिनीना सांगितले की आपण पर्यटन स्थळ जी आहे ती आयडेंटिफाय करू उदाहरणार्थ गणपतीपुळा गणपतीपुळामध्ये किमान दहा महिला भगिनी ज्ञानी सुरू केली पाहिजे त्याच्यानंतर माझ्या बापेश्वर हो आहे गंगा तीर्थ आहे तिकडे कुणकेश्वर हो आहे त्याच्यानंतर आंगणेवाडीची जत्रा होती ती आंगणेवाडी आहे अनेक किल्ले आहेत या किल्ल्याच्या बाजूला जर महिलांनी ही चळवळ उभी केली आणि प्रत्येक गावामध्ये जिथं पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी पाच महिला भगिनी स्वतःच्याच घरामध्ये ज्ञानी निवास योजना जर सुरू केली तर हजारो महिला स्वतःच्या पायावर टाकीनं उभं राहू शकतात एवढं तुमच्या हाताला सेवा पण त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही म्हणून मग अशी मी सांगितलं की आपण काय करतो की पहिला जर आमदाराकडे जर महिला बचत गटाची मागणी असेल तर दोन लाखाचं कर्ज मिळवून द्या आम्हाला पापड बनवायचे पापड बनवा त्याच्याबद्दल दुबत नाही पापड बनवा लोणचं बनवा पण तुम्हीच उभारलेल्या खानावळीमध्ये ते लोकांना खायला द्या तुमचा बघा बिझनेस आहे त्याच्यापेक्षा चौपट झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आधुनिक जगाला सामोरं जात असताना सगळंच युट्यूबवर बघितलं पाहिजे असला भाग नाही आपल्याकडे देखील फार मोठं पोटेन्शियल आहे आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या महिला भगिनी जेवण करताना देखील आणि सगळ्या गोष्टी करताना देखील महाराष्ट्राची संस्कृती जपतात हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पंचवीस वर्षाच्या माझ्या राष्ट्रीय कारकिर्दीमध्ये बघितलेलं आहे आणि म्हणून नवीन नवीन उपक्रम पिरंतरही आपण केले पाहिजेत मध्ये सरस आपलं पथक गटाचं एक हे होतं मी आढावा घेतला आढावा घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपले जेवढे स्टॉल होते मी त्यांच्यावर टीका नाही करत कोणावर पण आपले जेवढे स्टॉल होते त्याच्यापेक्षा जास्त रेडीमेड कपड्याचे स्टॉल होते आता रेडीमेड कपड्याचे स्टॉल करणं फार मोठा उपक्रम आहे असं मला वाटत नाही सुरतला जायचं किंवा अन्य कुठे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती स्वस्तात कपडे कुठे मिळतात ते घेऊन यायचे स्टॉल उभा करायचा विक्री विक्री करायचे त्याच्यावरच्या कमिशननं बचत गट पण याच्यापेक्षा त्याच्यामध्ये जे कोकणी चार पाच स्टॉल होते जेवणाचे तिथं तुम्हाला तळलेले मासे तिथंच मिळायचे तिथे डाळभात चांगला मिळायचा आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त गर्दी त्यांच्याकडे असायची आणि म्हणून नाविन्यपूर्ण जर आपण घेऊन भविष्यामध्ये कामाला लागलो तर अशा पद्धतीनं ज्या आपण कार्यशाळा करतोय त्या शंभर टक्के सात देखील लागतील आणि मला दुसरी एक मिळल आपल्याला विनंती करायची आहे की मी सध्या उद्योग मंत्री देखील आहे आणि मराठी भाषेचा देखील मंत्री आहे आणि मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं मराठी महिला ज्या आहेत मराठी महिला बचत बचतगडची आहे त्यांना जर स्वतःच्या पायावर रोगं करायचं असेल तर माझा मराठी विभाग हा तुमच्या सोबत आहे तुम्ही चांगल्या पद्धतीनं मला आराखडा तयार करून द्या कशा पद्धतीनं आपण हे करणार आहोत हे प्लॅनिंग आपण करू पण एक, एक निर्णय घेऊ की हे केल्यानंतर पुढच्या महिन्याभरामध्ये दोन महिन्याभरामध्ये आपण ते कार्यान्वित केलं पाहिजे आणि पुढचा तुमचा कार्यक्रम व्हायच्या अगोदर त्यातल्या चार पाच महिन्यांचा सत्कार झाला पाहिजे कारण त्यांनी चांगलं काम केलं आहे असं आपण जर पाईपलाईन तयार केली तर मला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या काहीतरी गोष्टी जे करताय आणि अनेक वर्ष करताय मी तर अनेक वर्ष तुम्हाला बघतोय तुमची जी भावना आहे ती जर सत्यात चांगल्या पद्धतीनं उतरायची असेल तर ज्या पद्धतीनं आम्ही देखील राजाश्रे दिला पाहिजे राज्यकर्ते म्हणून आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत हेच सांगण्यासाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी उपस्थित आहे आता मराठी भाषेचं खातं याच्यामधनं देखील आपण किती चांगल्या पद्धतीनं रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो एक साधं उदाहरण सांगतो मी डोंबोलीला गेलो होतो आणि डोंबोलीला मला एका पै नावाचे ग्रस्त कार्यक्रमाला रत्नागिरी तर तिथे गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की पुस्तकांचे प्रदर्शन आहे पण त्याच्या खाली दिलेलं होतं की पुस्तक प्रदर्शन आणि आदान प्रदान सोहळा मला काहीच कळायला तयार नाही पुस्तकांचं ग्रंथालय आणि आदान प्रदान सोहळा हा सिक्वेन्स लागत नव्हता मी त्यांना विचारलं की आदान प्रदान म्हणजे काय त्यांनी सांगितलं की तुम्ही दहा वर्ष जर काही एखादी पुस्तकं वाचून तुमच्या घरी ठेवली असतील ती माझ्याकडे घेऊन यायची मला द्यायची माझ्याकडे नवीन पुस्तकं घेऊन जायची ही जी संकल्पना आहे ती आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला तशीच्या तशी रिप्लिका आम्ही पुण्यामध्ये केली दोन दिवसामध्ये पस्तीस हजार पुस्तकांची अजावर हा देखील एक फार मोठा गोष्ट प्रशंधकांनी याच्यामध्ये दिसून आलं प्रशंधकांनी फक्त उद्योग करत असताना आम्ही फक्त जेवणामध्येच उद्योग करणार आहोत किंवा अन्य मी जसे मगाशी दोन उपक्रम सांगितले त्याच्यामध्येच उद्योग करणार आहोत त्याच्यापेक्षा अनेक असे मरा मराठी भाषेमधून देखील लाभ आहे आमच्याकडे पुस्तकं बाइंडिंगचं काम मोठ्या पद्धतीने येतं आम्ही कोणाला देतो आम्ही कंपन्याला देतो तुम्ही पुढाकार घ्या मला एखादा बचत गट द्या मी आज शब्द तुम्हाला देतो की ते काम मी महिला बचत गटाला देतो तुम्ही कसं करणार मला सांगा माझ्याकडे पुस्तकं छपाईचं काम येतं त्याला तुम्ही एखाद्याने कुठेतरी महिला बचत गट तयार करा आम्ही त्याला स्टेट बँक ऑफ इंडिया बँक ऑफ महाराष्ट्र याच्याकडनं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये आम्ही बसवतो त्यांना आम्ही लोन देतो आणि आमची शासकीय पुस्तकं जी आहेत ती छापायला आम्ही बचत गटामध्ये देतो माझं म्हणणं की आपण जिथं जिथं काम करू शकतो तिथं तिथं चांगल्या विधायक गोष्टी करून जर पुढे गेलो तर फार मोठा रोजगार तयार होतो आता मी दोन महिन्यामध्ये तीन इव्हेंट केले एक विश्व साहित्य संमेलन केलं विश्व मराठी संमेलन केलं एक अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीला केलं आणि एक आता परवा आम्ही मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं विंदा पुरस्कारांचं विंदा करंदीकर पुरस्काराचं वितरण केलं हे सगळं ठीक आहे आम्ही केलं पण जो जर्मन हिंगर आम्ही पुण्यामध्ये घातला होता त्याची किंमत एक कोटी रुपये होती मी आज तुम्हाला शब्द देतो त्याला बचत गटाला पुढाकार घ्या मी तुम्हाला जर्मन हंगरचं लोन करून देतो आणि तुमच्याकडनं प्रत्येक कार्यक्रम करून देतो एक कोटी रुपये चार दिवसासाठी जर्मन हंगर आणि तो पुढचा होता परजिल्ह्यातला होता आपलं परराज्यात नव्हतं इथे आता मी गेटवे गे ऑफ इंडियाला कार्यक्रम केला गेटवे गे ऑफ इंडियाला कार्यक्रम केला ठीक आहे दहा लाख रुपयाचा आम्ही देतो पंधरा लाख रुपयाचा देतो याच्यामध्ये ते जे जे स्टेज आम्ही केलं त्याला पंचवीस लाख रुपये देतो माझं म्हणणं बचत घटना पुढे या आम्ही त्याला लोन करून देतो पंचवीस लाखाचा स्टेज ज्यावेळी आपण पुरुषाच्या खांद्याला खंदा लावून काम करतो अशा पद्धतीची भाषणं करतो अशा पद्धतीनं आपण पुढे येतो त्यावेळी ही देखील आपण जर कामं केली तर करोडो रुपयाचे पैसे आपल्या पर्समध्ये येऊ शकतात एवढी ताकद या सगळ्या व्यवसायांमध्ये आहे पुस्तकांचं तुम्हाला सांगितलं एक पुण्यातली व्यक्ती आहे अजून एक बिझनेस तुम्हाला मी सांगतो हो। कशी लोक बिझनेस करतात शंभर पुस्तकं कर दोन दिवसात दो एखादी खरेदी करतात कर कर बरोबर आणि त्याने एक लिस्ट काढलेली आहे पुण्यामध्ये आणि हे पुण्यातच होऊ शकतात त्यांनी एक लिस्ट काढलेली आहे की चार घरामागे कुठचं घर पुस्तक वाचू शकतं त्यांच्याकडे ती लिस्ट आहे आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल दोन दिवसाला ते दोनशे पुस्तकं विकतात चालून त्यांच्याकडे जातात त्यांना कन्व्हिन्स करतात फक्त मराठी पुस्तक मग मला असं वाटतं की अशा पद्धतीचे आपण जर उपक्रम सुरू केले तर याच्यातून रोजगार देखील निर्माण होईल आणि जे महिला भगिनीला अपेक्षित आहे की मी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे शंभर टक्के महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभी राहू शकते विमानामध्ये आम्ही बसतो मित्र असं होतं की को पायलट म्हणून महिला वगैरेने विमान चालवायचं आता पुरुष हो। को पायलट झालेले आहेत दोन मेन पायलट देखील महिला असतात तिसऱ्या पुरुषाला विमान चालवायलाच का देत नाही एवढं जर आपण ऍडव्हान्स झालेलो आहोत तर आपण या क्षेत्रामध्ये या क्षेत्रामध्ये मागत आहोत आणि म्हणून विमानामध्ये आपण महिलांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे गाडी ड्रायव्हिंगमध्ये मुला महिलांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे सैन्यामध्ये केलेलं आहे पोलिसांमध्ये केलेलं आहे आणि मग बचत गटाच्या बाबतीमध्ये वारंवार फक्त बचत गटामध्ये लोन घ्यायचं आणि काहीतरी आपण छोटे छोटे उद्योगधंदे सुरू करायचे याच्यापेक्षा महिलांनी धाडस केलं पाहिजे आणि करोडो रुपयाचं लोन घेऊन कदाचित माझं हे वाक्य कोणाला पटणार नाही आपली विश्वासार्ह जपून महिला वलीनी देखील अर्थसहाय्य निर्माण करून आपले स्वतःचे करोड रुपयाचे उद्योग ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये उभे होतील त्यावेळी खऱ्या अर्थानं माझा गट आणि महिला भगिनी आमच्यापेक्षा चांगले उद्योजक म्हणून काम करत आहेत हा मेसेज महाराष्ट्रामध्ये नाही अख्ख्या जगामध्ये जाईल कारण जग तुमच्या समोर बसलेला त्यांच्या तर आहेच पण यांनी देखील जे काही कष्ट करून त्यांच्या त्यांच्या देशामध्ये जाऊन त्यांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्याचं कधीतरी आपण डिस्कशन केलं पाहिजे आजच डिस्कशन झालं आज एक दिवसापुरतं डिस्कशन झालं आणि सगळं संपलं असं न करता भविष्यामध्ये आपण काय करणार आहोत आपण या पद्धतीनं जाऊ शकतो का याचा आप देखील अभ्यास झाला पाहिजे आम्ही सांगतो की सत्तावीस फेब्रुवारी कुसुमाग्रजांची जयंती मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केली पाहिजे मी तर सांगितले की एकच दिवस मराठी भाषा गौरव दिन नाही या महाराष्ट्रामध्ये आपण खऱ्या अर्थानं मराठी माणूस जर म्हणून जर जगत असू तर तीनशे पासष्ट दिवस मराठी भाषा गौरव दिना साजरा झाला पाहिजे मनातनं तरच मराठीची खऱ्या अर्थानं आम्ही निष्ठा ठेवतो हो आणि मराठीवर प्रेम करतो अशा पद्धतीचं चित्र निर्माण होईल त्याच्यामुळे माझ्याकडे दोन्ही विभाग जे आहेत हे अतिशय चांगल्या पद्धतीनं रोजगार निर्माण करून देणारे आहेत माझ्या महिला भगिनींना देखील रोजगार निर्माण करून देणारे आहेत आणि त्याच्यासाठी जे काय माझं सहकार्य लागेल ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं मी करेन आज मी शब्द देतो आज मला आत्ता मिदलताईने सांगितले की किती चांगलं आहे म्हणजे महिला बचत गटाने बनवलेला आहे ह्याचं मार्केटिंगचं काय हा मोठा प्रश्न आहे आणि मार्केटिंगची जबाबदारी परदेशातली तुम्ही व्यासपीठावरच्या मंडळीने घ्यावी ही माझी आपल्याला विनंती आहे हे जर तुम्ही परदेशात पाठवलं ना हे जर तुम्ही परदेशात पाठवलं इथली किती किंमत आहे मला माहीत नाही ती मला सांगू पण नका पण माझ्याकडे हे मी जेव्हा परदेशामध्ये जातो त्यातले पन्नास एक दिलेत तर मी वर्षभराचा याचा माझा खर्च संपवू शकतो ह्याच्यावर नाही म्हणून कौतुकच आहे ना मी काही कौतुकच करतोय मला एक फ्री ऑफ कॉस्ट मिळालेला आहे अजून मला मिळावं अशी माझी अभि अजिबात इच्छा नाही मी का नाही ना बरोबर आहे ना माझं फक्त एकच म्हणणं आहे मी तुम्हाला सांगतो की मला तुम्ही तुमच्या किमतीतल्या कितीही पन्नास जरी जाताना दिले ना मी त्याचे दहा पट पैसे परदेशामध्ये जाऊन करून आणू शकतो एवढी ताकद याच्यामध्ये आहे आणि त्याच्यासाठी आपण पुढाकार घ्यावा माझी विनंती काय की त्याच्यासाठी आपण पुढाकार घ्यावा मी मध्ये एकदा एका कृषी विद्यापीठामध्ये गेलो होतो आणि तिथे एक प्रदर्शन होतं तर ते त्यांनी मला एक डबी दिली लोणच्याची आणि त्यांनी सांगितले कोळंबी लोणचं आहे सहा महिने राहतं सात महिने राहतं आठ महिने राहतं हा जे काय राहतं तिथं राहतं ते खाल्ल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की विद्यापीठानं तो ज्याच्यावर रिसर्च केला आहे रिसर्च जो के केलेला आहे हा तो आपल्या प्रकृतीसाठी घातक आहे सा में में जे तुम्ही कोलंबी सहा महिने सात महिने प्रिझर्व्ह करून ठेवता आणि त्याचं लोणचं खाता त्या प्रकृतीला घातक आहे पण जे तुम्ही तुमचं लोणचं बनवता आणि त्याच्यामध्ये नॅचरल वस्तू टाकून ते एक महिना राहतं आणि ते जर परदेशामध्ये गेलं तर ते कधी रिजेक्ट होणार नाही आणि म्हणून मला असं वाटतं की आपण मार्केटिंगची सिस्टीम ही फार मोठ्या पद्धतीनं विकसित केली पाहिजे आणि मनोगत संपत असताना अजून एक आनंदाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये बचत गटाचा मॉल उभं करण्याची आमची महायुती सरकारची एक संकल्पना आहे पण तिथं आम्ही थोडं विक्री कुठची होईल काय होईल हे तुमच्या सगळ्यांनाच बसून आम्ही चर्चा करून ठरवणार आहोत नाही तर उद्या मॉल सुरू केल्यानंतर जे विक्री होणार नाही असं जर उत्पादन त्याच्यामध्ये आलं ते मॉल चालणार देखील आहेत आणि म्हणून पहिला जो बचत गटाचा मॉल जो आहे तो नवी मुंबईमध्ये करण्याचं शासनाचं धोरण आहे तो देखील आम्ही चांगल्या पद्धतीनं करू आणि जिथं जिथं मेट्रो सिटीमध्ये मोठमोठे मॉल आहेत म्हणजे उदाहरणार्थ बिग बाजार असेल तुमचा रिलायन्सचा मॉल असेल किंवा अन्य ज्या काही गोष्टी असतील त्यांना देखील महिला बचत गटांना टायअप करण्याचा एक उपक्रम भविष्याच्या कालावधीमध्ये आमचं सरकार हातामध्ये घेणार आहे त्याच्यामुळे महिलांना सक्षम करणं ही आमच्या सरकारची प्रायोरिटी आहे फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतनं पंधराशे रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही तर माझ्या महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभं करणं आणि तिच्या पर्समध्ये तिच्या मेहनतीचे पैसे आणणं ही देखील आमच्या सरकारची प्रायोरिटी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करू आभार एवढ्यासाठीच मानतो की ज्या योजनेचा उल्लेख आम्ही केला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होते देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते आम्ही ते मंत्रिमंडळामध्ये होतो मी तुम्हाला माहित असेल की लोकसभा आल्यानंतर झाल्यानंतर सगळ्यांना परदेशामध्ये देखील असं वाटत असेल की आम्ही घरीच गेलो आता <laughs> म्हणजे बरोबर ना पण ही योजना आम्ही आणली आणि समोरच्याचं आम्ही काय करू शकतो हे देखील आम्ही दाखवून दिलं आणि <laughs> ही ताकद महिला भगिनीने आमच्या मागे उभी केली <laughs> म्हणजे तुम्ही निवडणुकीचं स्टॅटिस्टिक जर बघितलं तर सत्तावन्न लाख महिला भगिनींचं मतदान महाराष्ट्रामध्ये वाढलं आणि सत्तावन्न लाख महिला भगिनींचं मतदान महाराष्ट्रामध्ये वाढल्यामुळं ज्यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी कोट घातले होते ते देखील पराभूत झाले बरोबर आहे की नाही एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे आणि म्हणून तुम्हाला सहकार्य करणं तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून शासनाच्या वतीनं मी तुमच्या प्रातिनिधिक या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्याच महिला भगिनींना शब्द देतो की ज्या ज्यावेळी महिला भगिनींना या सरकारची आवश्यकता लागेल सरकार तुमच्या सोबत राहील तुमच्या पाठीशी राहील आणि अशा कार्यक्रमाला देखील सदैव सरकार मदत करेल हाच शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र